नमस्ते, मी आज होळीसाठी स्पेशल नैवेद्य म्हणून काडके बनवते. काडके कसे बनवायचे ते पण आज शिकणार आहोत आपण. हे काडके बनवले, त्याच्यासोबत आपण स्वीट डिश म्हणून काडके फुनके बनवले आणि त्यासोबत चिंचेचं पन्ह गूळ घालून पन्ह केलेलं आहे. हा हे पूर्ण होळीचं नैवेद्याचं ताट आहे. ते काडकं कसे खातात, हे पन्ह असतं घट्ट दाटसर पन्ह केलेलं, त्याच्यात टाकून अगदी सूप सारखं भरपूर टाकायचं. आंबट गोड चव खूपच छान येते. वरून ज्याला तूप हवं असेल त्याने तूप, मी शिजवताना तूप घातलंच आहे, तूप खोबरं. हे म्हणजे हो उन्हाळा लागायच्या आधी शरीराला थंडावा निर्माण होण्यासाठी आणि पूर्ण प्रोटीन, कॅल्शियम, अगदी सगळे व्हिटॅमिन सगळं आपल्याला याच्यातनं भरपूर प्रमाणात मिळतं. उन्हाळा अगदी शरीराला सुखकर जावा याच्यासाठी हा उद्देश असतो होळीला हे स्पेशल डिश बनवायची. त्यासाठी कणिक मळून घेतली आहे, आपली साधी गव्हाचीच कणिक आहे, पोळ्यांची कणिक. त्याच्यात थोडं अर्धा चमचा मीठ घातलंय मी, अगदी दोन चिमूट मीठ, आणि सैलसर भिजून घेतले. दोन तास झाकून ठेवले त्याला, म्हणजे छान असं चिकन पीठ होतं. त्याच्या आपण साच्यामध्ये शेवाया पाडून घेणार आहोत. जाड शेवचा साचा घेतलाय मी, चकती घेतली, त्याला तेल लावून घ्यायचंय. या जाड शेवाया पाटावर करतात ग्रामीण भागात, मोठं पाट असतं त्याच्यावर दोघं हाताने होतात किंवा गिरणीवरून पण करून आणतात गोड शेवाया. त्याला ग्रामीण भागात काट काटोळे म्हणतात, काडके म्हणतात. स्पेशल होळीचा स्वीट डिश आहे ती नैवेद्य म्हणून. पण मी अगदी आपल्याला इन्स्टंट दाखवायचं आहे म्हणून मी साच्यामध्ये करून दाखवते तुम्हाला, अगदी थोडं करून दाखवते. गव्हाची कणिक छान दोन तास मी मुरू दिली आहे. अशी लांबट जाड शेवाया बनवायच्या आहेत आपल्याला, गोड शेवाया करायच्या आहेत. अगदी ज्याच्याकडे काही साहित्य नसेल तेही आपल्या शेवेच्या साच्यात करू शकता. आपण शेव जशी पाडतो तशी पाडून घ्यायची ताटात आणि दिवसभर किंवा दोन दिवस ताट उन्हात ठेवून घ्यायचंय. पितळीचा दोन्ही बाजून प्रेस करायचा, हाताने प्रेस करायचा साचा तोही चालू शकतोय, पण याच्याने छान होतं. तेल लावून घेतलंय, ऑइल लावून घेतलंय थोडं. आपल्याला शेवाया अगदी थोड्या थोड्या पाडून घ्यायच्या, जास्त लांबट नाही करायच्या. या आपण सकाळी जरी केल्या तर संध्याकाळी आपण त्याला वापरात आणू शकतो.
अशा सगळ्या पाडून घ्यायच्या आहेत शेवाया आणि ताट कडक उन्हात ठेवायचंय छान. गव्हाचं पीठ मी भिजवलं होतं, त्याच्यात एवढ्या शेवाया पडतात आपल्या, दोन डिश होतात त्याच्यात. मी कडक उन्हात वाळून घेतले, दोन दिवस वाळून घेतले. हाताने मोडून घ्यायचे आहे आपण, छान मोडून घ्यायचे. शेवाया मोडून घेतल्या मी. गूळ घेतलाय त्याच्यासाठी, अर्धी वाटी गूळ घेतलाय, दोन चमचे तूप घेतलंय, तुम्हाला पाहिजे तेवढं घेऊ शकता. एक चमचा खोबरं किसून घेतलंय, सुकं खोबरं. वेलचीचे दाणे वाटून घेतले मी, पोळपाटावर वाटून घ्यायचे ते, त्याचा सुगंध छान राहतो. मग मिक्सरमध्ये बारीक करायचे नाही. एक वाटी आपलं शेवाया आहे, त्यासाठी मी दोन ग्लास पाणी घेते. पिठाच्या शेवाया असल्या कारणाने पाणी जास्त लागतं त्याला, दोन ते दीड ग्लास पाणी घेतलंय मी. पाण्यामध्ये गूळ घालते, भरपूर गूळ घालायचे, गोड शेवाया. गुळाचं पाणी उकळलं म्हणजे मी शेवाया घालणार त्याच्यात. गूळ विरघळला आहे, त्याच्यात मी वेलचीचे दाणे टाकते, खोबरं घालते, थोडं थोडं तूप घालते. तूप आधी अर्धा घालते म्हणजे ते शेवाया चिकटणार नाही एकमेकांना. छान उकळलं म्हणजे त्याच्यात आपल्या शेवाया केलेल्या आहेत, जाड शेवाया. खानदेशातली स्वीट डिश ही होळीसाठी स्पेशल ग्रामीण भागात केली जाते. अजून परंपरा टिकून आहे तशी ग्रामीण भागात. अगदी पारंपरिक पदार्थ आहे, याला काटके म्हणतात खेड्यामध्ये. शिजू द्यायचं आहे याला, झाकण ठेवणार आहे मी. अगदी छान सात आठ मिनिटं मंद गॅसवर शिजू द्यायचंय. शिजले आपले काटके छान, असे आलंच राहू द्यायचे, म्हणजे थोडे गार झाले तर घट्ट होतात. दहा मिनिटं शिजवले मी. एक वाटी काटके होते, तीन वाटी मी पाणी घेतलं, अर्धी वाटी गूळ घेतलं आणि छान दहा मिनिटं शिजू द्यायचं. न्यूडलपेक्षा जास्त शिजवायचं, म्हणजे असे ट्रान्सपरंट कलर येईल असं. गव्हाच्या पिठाचे असतात, गुळामध्ये अगदी हेल्दी डिश आहे, पौष्टिक पण आहे आणि थंड आहे शरीराला थंडावासाठी. म्हणजे उद्देश तिचा खास करून होळीचा स्पेशल स्वीट डिश नैवेद्य म्हणून आपण कर दाखवतोय. झाले तयार आपले काटके.